नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी अनिसा शफी, मी Anisa ka zaikaa चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज मी घेऊन आले आहे पुन्हा एकदा भाजी. होय, आपण मागील व्हिडिओमध्ये फ्लॉवर बटाटा भाजी दाखवली होती. आज सुद्धा बटाटा भाजी घेऊन आले आहे, पण थोड्या हटके स्टाईलमध्ये आहे, जी तुम्ही इन्स्टंट डोसा किंवा इन्स्टंट पुरी भाजी जर तुम्हाला करायची असेल पटकन 2 मिनिटात तर होणारी भाजी आहे. तर चला आपण बघूया बटाटा भाजी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल. तर चला, आज मी बनवणार आहे बटाट्याची भाजी. हो, तुम्ही म्हणाल त्यात काय एवढे, पण मी आज जरा वेगळी भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी असे छोटे छोटे काप करून घेतलेत बटाट्याचे आणि पाण्यामध्ये घालून ठेवलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. जे आपण बटाटे उकडून भाजी करतो तीच भाजी मी आज कच्च्या बटाट्याची करणार आहे आणि ती सुद्धा झटपट आणि एकदम चविष्ट होणार आहे. तर चला बघूया. भाजीसाठी मी इथं घेतलेला आहे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, आणि थोडीशी आपल्याला आलं लसूण पेस्ट लागणार आहे किंवा तुम्ही आले किसून घातले फ्रेश तरी चालणार आहे. तर चला आपण फोडणी बघूया कशी करायची. आजची जी भाजी आहे ती आपण बनवतोय कुकरमध्ये. तर कुकरमध्ये सुरुवातीला आपण तेल घालून घेऊया. 2 चमचे होईल एवढे आपण तेल घालून घेणार आहे छोटे. जास्त तेलही लागत नाही भाजीला, अगदी कमी तेलात होते भाजी आणि तीही झटपट. तेल छान तापले की आपण त्यामध्ये मोहरी घालून घेणार आहे फोडणीसाठी. मोहरी तडतडली की मग आपण त्यामध्ये जिरे घालून घेऊया, थोडीशी हिंग आणि कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कांदा. अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचा आहे कांदा छान तेलावर. आता यातच मी 1 चमचा आले लसूण पेस्ट घालून घेते आणि हे सुद्धा आपण कांद्यासोबत छान परतून घेऊया. कांदा जास्त भाजायचा नाही आपल्याला, थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंतच भाजायचा आहे. आता आपण थोडीशी हळद घालून घेऊया ह्यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालूया.
मिक्स करून घेऊया. कुकरमध्ये पटकन होते, गडबडीच्या वेळेला तुम्हाला डब्याला द्यायचं आहे आणि सुचत नाहीये तर तुम्ही पटकन ही भाजी करून मुलांना डब्यात देऊ शकता. किंवा अगदी डोसा, आपण इन्स्टंट डोसा वगैरे करतो त्यावेळेला पण आपल्याला सुचत नाही मुलांना डब्यात देताना की डोशासोबत काय द्यावे, तर ही भाजी सुद्धा तुम्ही डोशासोबत देऊ शकता. खूप झटपट होते. बटाट्याचं पाणी मी पूर्ण निथळून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये बटाटा घालून घेऊया आणि बटाटा सुद्धा छान परतून घेऊया कांद्यामध्ये. अशा प्रकारे तुम्ही भाजी नक्की ट्राय करा आणि मला सांगा किती मिनिटात होते. 2 ते 3 शिट्ट्यामध्ये भाजी आपली रेडी होते. असं छान आपण भाजून घेऊया बटाट्याला तेलावर. मी इथे अगदी थोडंसं पाणी वापरणार आहे, अगदी थोडं, बघू शकता तुम्ही. आणि फक्त आपण मिक्स करून घेऊया याला आणि टोपण लावून 2 ते 3 शिट्ट्या काढूया याला. कुकर थंड झालेला आहे, आता आपण बघूया. वाव, दिसते ना बटाटे उकडून केलेली भाजी सेम टू सेम किती सुंदर झाली आहे, पाहू शकता तुम्ही. ही पहा किती झटपट झाली, होय ना? नक्की ट्राय करा. आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया त्यामध्ये आणि तुम्हाला मी सर्व करून दाखवते. वाटते ना डोशाला वगैरे बनवतो तशीच भाजी बनवा, तुमच्या मुलांना नक्की आवडेल. आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून सांगा की कशी होते. आपण सर्व करून बघूया. पहा आपली झटपट बटाट्याची भाजी रेडी आहे. किती सोपी आहे, होय की नाही? नक्की अशी भाजी ट्राय करा, टेस्ट करा आणि मला सांगा कशी झालेली. आणि माझा चॅनल Anisa ka zaikaa याला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.